चला, मिस्टर आले कामावरून, म्हणताय गच्ची साफ करायला चाल. तर मी म्हणते आता वेळ झाला आहे, पावसाचं पण वातावरण झालं आहे. चला आता बघू गच्ची साफ होते का नाही. हॅलो हाय सगळ्यांना नमस्कार. चला आज शनिवार आहे, मिस्टर आले चारला, सव्वा चारलाच आले. तर चला त्यांचं चाललं आहे गच्ची साफ करायला चाल. आम्ही घरभरणीला गेलो होतो, आमच्या जुन्या घरी घरभरणी होती त्यांच्या मित्राच्या मित्राची. तर त्यांचं चाललं आहे चाल गच्ची साफ करून घेऊ. तर उन्हाळ्यात आपण रेसिपी केली आहे, भरपूर व्हिडिओ आलेले आहे. तर कुरडायाची रेसिपी केली, तर ते काडावर टाकली होती. ते काड आहे ना आपलं जे गच्चीचं पाणी खाली येतं ना पोर्चमध्ये, त्याच्यात अटकलं आहे. तर त्यांचं चाललं आहे पूर्ण गच्ची साफ करू म्हणजे मग आवरून जाईल. आणि आता मोठे मोठेच पाऊस बाकी आहे, तर गच्ची पण छान धुवून जाईल. आणि झाडं लावलेले आहे मी बरं का भरपूर, पण मग काही झाडं असे की त्यांना आत्तापर्यंत फुलंच आलेले नाही. आपण नर्सरीतून आणतो, विचार करते नाही, फक्त फुलं दिसलं, एक फुल दिसलं, दोन दिसलं, ते आवडलं घेऊन येतो, पण नंतर फुलंच येते नाही. तर ते पण काढून टाकायचे आहे. आणि एक पाण्याचा जार होता छोटा ड्रम, त्यात आळूचे पानं लावले होते, तर ते पण मग आपल्या हॉटेलचा एक बॉक्स रिकामा झाला आहे, त्यात लावायचं चाललं आहे. तर चला बघू आता गच्चीवर. आणि कसं आहे, एकाला दोघं जोडे असलं का लवकर आवरतं. चला आता गच्ची दाखवते तुम्हाला, बघू कशी स्वच्छता होती काय होती. भरपूर पसारा आहे, हॉटेलचा आहे, आपलं मांडवाचा पण ध बिझनेस आहे, हॉटेलचं पण आहे, कढाया कुडाया, गॅस टाक, गॅस शेगड्या, भरपूर राड आहे गच्चीवर. तर चला बघू आता. तर चला इथे गवती चहा छान पण आहे ना, हे गोखरणाच्या वेला वेलामुळं गवती चहा होऊ नाही राहिला एवढा. तर आता मी ना हे पूर्ण गोखरणाचं झाडच काढून टाकते. आणि इथं छान बी आलेले या शेंगा, याला बी म्हण बघा हे.
हे काय काय टाकायचे? हे खराब आहे ना.
तर हे आता आपण वेगळ्याच झाडात लावू, म्हणजे आपल्याला सोमवारच्या पूजेला छान हे फूल. तर आता हा वेल तोडायला मला कसं तरी वाटू राहिलं, बघा एवढे छान फुलं आलेले आहे, पण आता गवती चहाच हे होऊ राहिलं, म्हणून आता मी हा काढून टाकणार आहे. एवढे छान फुलं येतात, पावसाळा फुटून जाईल बरं का, दुसरं पण लावलं तर लगेच. असे फुलं आहे बघा मस्त, पण आता विलाज नाही आहे. गवती चहा पण छान आहे बघा, हे गवती चहा पण खूप मोठा मोठा आहे. आता वेगळं लावू आपण हे. इथं मोगरा मी स्वच्छ केला, हे करायचं आहे बरं का, याला छान पिवळं फूल येतं. आणि इथलं पण स्वच्छ केलं, याला पण छान दोन कलरचं फुल आहे बरं का. हे कधी आलं तर मी नक्की शेअर करेल.
मिस्टर पलंग धरून राहिले. आज चालू आहे गच्ची साफ करायचं का. उन्हाळ्याचे कामं झाले तसे पलंग असे टाकून ठेवले होते. बघा इकडे एवढी घाण काढली आहे, स्वच्छ झाली गच्ची. पण आता हे राहिले अजून त्या दोन तीन कुंड्यांना झाडांना ना फुलं येते नाही बरं का. मग आता हे काढून टाकायचे, इथे नवीन आणून लावू. छान दिसत आहे पण झाडं फुलंच येते नाही आहे. छोटेच झाड आहे, असं काही नाही की लय मोठे झाले किंवा हे, पण फुलंच येऊ नाही राहिले बिलकुल.
हो. पैसे लागत.
तर चला हे बाई, हे झाड आपण काढून टाकणार आहे, कारण याला आहे ना फुलंच येते नाही. तर डायरेक्ट कुंडी हे बारी कमीच केली. आता यात आपण नवीन झाड लावू. ते नाही का बघू त्याची एक कवळी काडी बघू बरं लावू त्याची कवळी. ही लावली होती याला यायना काही.
एक फुटायला राहतं पण फुल लाईन वरून.
बरं हां मग बघू फुटले तर फुटले. काय पाणी प्यायचा माठ होता, त्यात छान गुलाबाचं झाड लावलं आणि छान कळ्या आलेल्या आहे. त्याचं फुल मी नक्की एक दिवस दाखवेल तुम्हाला. आणि हे हे कुंड्या स्वच्छ केले, याचे जुने काढून टाकले आणि नवीन रोपं लावले. आराध्याचं चाललं हे.
तर बघा हे पण स्वच्छ केलं. इकडे थोडे कलम करून ठेवले, आता लावले एखाद्या कुंडीत. मोगऱ्याचं पण स्वच्छ झालं. इथं गोखरणीचं होतं काढून टाकलं. आणि इथं आपलं हॉटेलचं होतं पाण्याचं बॉक्स, त्याच्यात आळू लावली. तर आता अर्धी अर्धी गच्ची झाली स्वच्छ करून, अर्धी राहिली आहे. आराध्य भरतोय कुंडीत माती. आता यात पण छान रोपं आणणार आहे मी. बघू आता कशाचे मिळतात. मला गुलाबच जास्त आवडतात. हळू रे, घामाघाम झाला आहे, पावसाचं वातावरण झालं आहे, पण अजून काही पत्ता नाही आहे. तर बघा एवढी स्वच्छता स्वच्छ केली गच्ची, कशी वाटते ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि एवढ्या ना तीन गोण्या कचरा काढला बरं का आम्ही. आता याच्यात छान एक महिन्याने छान झाडं होतील हे. तर असं झालं आहे आमचे अवसानं, खूप घाण हात झाले, पण आता लावायचे नाही डोक्याला. चला आता पाऊस पण छान येतोय बघा. झालंय गच्ची चावरून. चला आता छान लागले दिसायला. आम्ही घोटाई करेल नाही बरं का अजून, म्हणून मग हे असं घोटाई केली असते. मग इथं आपलं मंडपाचं सामान आहे काही, इथं पाण्याच्या टाक्या असं सामान आहे. इथं छोटी शेगडी, हिचा काही वापर नाही आहे. आणि इकडं दोन शेगड्या आहे, या चालू आहे बरं का शेगड्या दोन्ही पण ठेवल्या इथं. चला गच्ची साफ करून आलो. तर शेंगा होत्या थोड्याशा भाजल्या आहे. मिस्टरांचं चाललं आहे क्रिकेट.
पावसाळ्या दिवसात भुईमुगाच्या शेंगा छान लागतात बरं का. इकडे चालू आहे कार्टून. बास ना, चला घ्या दप्तर घ्या. हां, माझी चालू आहे स्वयंपाकाची तयारी. तर बघा लसूण सोलती, पातळ मेथीची भाजी, भात पोळ्या. तर चला इथं भाजी छान स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतली आहे. आता पावसाळ्यामुळं छान भाज्या मे मातीच्या येत आहे बरं का. बघा असं निथरत ठेवली होती, इथं ठेवली कढई. तर आपण वाटायला पण लसूण घेणार आहे, पण आता थोडं फोडणीला टाकते मी. थोडं जिरे मोहरी आणि हिंग घ्यायचा. छान लागते मेथीची भाजी हिंगाने. चला हे छान फ्राय झालं मस्त. लसूण आपण वाटायला पण घेणार आहे. पावसाळा म्हटलं की पालेभाज्या खाऊशी वाटतात, पण थोडं धुण्याची याची काळजी घ्यायची. भाज्या दोन तीन पाण्याने शक्यतो धुवायच्या. आणि ह्या भाजीला आहे ना लगेच पाणी नाही वापरायचं, थोडं मीठ टाकायचं म्हणजे मग त्या पाण्यातच शिजती. आणि नंतर जर तुम्हाला जर सुकी करायची असेल तर कापून मिरच्या घ्यायच्या, कापून मिरच्या, कापून लसूण किंवा ठेसून लसूण. ठेसून जर घेतलं तर अजून चवदार लागते ही भाजी. पण आता मला पातळ बनवायची, त्यामुळं मग मी थोडं शेंगदाणे, हिरव्या मिरच्या आणि परत लसूण वाटून घेणार आहे. आता जिरे मोहरी आपण फोडणीला दिली त्यामुळं काही वापरणार नाही आहे. आता मीठ टाकून घेते आणि लगेच लगेच हिरव्या मिरचीचं वाटण टाकणार आहे. भाजी पण झाली आहे, म्हणजे होती आहे. इकडं भात पण झाला आहे. गॅस बंद करते. चला इथं भाजी छान शिजली आहे. आता आपण मसाला तयारी करू. हिरव्या मिरच्या, लसूण आणि इथं आहे शेंगदाणे दळून घेते मी. त्याला असं दळून घेतलं. इकडे भाजी तुम्हाला जेवढे पाणी टाकायचं तेवढं घ्यायचं पातळ. तर चला अशी मी थोडीच ग्रेव्ही धरली आहे, जास्त काही हे नाही के केलं पातळ. मीठ राहिलं होतं, मीठ.
तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. खूप छान लागते बरं का ही भाजी. चला, आता भात पण झाला आहे, भाजी पण झाली आहे. आता पोळ्या करून घेते. भाकरीच करायच्या होत्या, पण असं आहे, आराध्य बिलकुल खात नाही बाजरीची भाकर आणि मोठा मुलगा एवढे नाही खात. चला, आता पोळ्याच बनवते.